नमस्कार, मी Sanjay Sonawani. अशा सुंदर गारठा पडलेला असताना एखादी कविता आठवणं स्वाभाविक आहे. ती कविता अर्थातच मीच लिहिलेली आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. कविता अशी आहे. येते अवचित भान, येते अवचित भान, रात्रीस कधी दिवसाचे, पदरात गोळा करी आभाळ चंद्र अन ताऱ्यांचे. पांघरून उजळला शेला, पांघरून उजळला शेला, भाळी कुंकवते सूर्याचे. मार्दवी उषा हसवते गाली, पण स्मरण रात्र क्षणांचे, प्रणयी आभाळाचे. पांघरून उजळता शेला, भाळी कुंकवते सूर्याचे, मार्दवी उषा हसवते गाली, पण स्मरण रात क्षणांचे, प्रणयी आभाळाचे. आणि गात्र गात्र चिंबण्याचे, पुन्हा रात्र होण्याचे. येते अवचित भान, रात्रीस कधी दिवसाचे, पदरात गोळा करी आभाळ चंद्र आणि ताऱ्यांचे. धन्यवाद मित्रांनो. Enjoy the cold.